हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. <laughs> गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून, कारण बारा वाजून पाच मिनटं झालेला आहे. तर गुड आफ्टरनून. तर कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? तर I hope मस्तच असतील. मी पण छान आहे. नाही, मी छान नाही आहे, थोडीशी माझी तब्येत बिघडलेली आहे, तरी पण नाही का थोडंसं आवरले वगैरे. म्हटलं ब्लॉगिंगला स्टार्ट करावं, कारण दोन तीन दिवस झाले व्हिडिओ आलेच नाही माझे. तर चला म्हटलं ब्लॉगिंग स्टार्ट करावं. थोडंफार आवरले. हे बघा, केस वगैरे धुतले, जरा तेल लावलेलं होतं चिपचिपीप. तर इडली बनवायचं आहे आपल्याला. हे बघा, इडलीचं पीठ मस्तपैकी एवढं झालं वाटून, झाकून पाण्यात ठेवलेले. बघा, कढईत पाणी ठेवले, कारण आहे ना ते लगेच मग फुगतं आणि लय आंबूस झालं ना मग ते लय आंबट आंबट कसं तरी वाटतं. त्यामुळे मी पाण्यात ठेवलेले आहे, कारण आता उन्हाळा आहे ना, लगेच पीठ फुगतं. मग एवढं नको आहे, कारण मला थोड्या वेळाने करायचं आता. मग थोड्या वेळाने करायच्या टायमाला ना मी बाजूला ठेवत तर तात्पुरतं फुगलते. मग जास्त फुगलं ना मग खूप आंबट आंबट लागतं, मग ते चांगलं नाही वाटत मला. म्हणजे ज्यांना आंबट लागतं त्यांनी ठेवू शकता, रात्रभर ठेवतात, मग ते असं फुगून पार सांडतं पार नाही का, वाट लागते. म्हणून जेव्हा मी काय करते, रात्री भिजू घालते, सकाळी वाटते आणि थोडं वेळ ठेवलं ना की लगेच फुगतं, एवढं काही हे नाही. तर आम्हाला ताजं ताजंच पीठ आवडतं. तर हे बघा, मी चहा ठेवलेला आहे. हे बघा, चला मग डोसा बनवते खायला आज, कारण आज रविवार आहे, आज काही स्वयंपाक मी करणार नाही, डोसाच करणार आहे. चला मग हे का बटाट्याची भाजी करायची आहे आणि शेंगदाण्याची आमटी करणार आहे. हो मग. आणि महाराज बघा डोळ्याला काय लावलं, काजळ लावलं, दिसलं का? नेहमी सुरमा लावतात, तर आज काजळ लावलेला आहे. आणि परत गुटू गुटू बसलेले आहे. <laughs> मला लाव म्हणले सुरमा, मी नंतर नंतर केले आणि माझ्या काही ध्यानातच नाही लावायचं, तर स्वतः काजळ घेतले आणि काजळ लावले. जाऊ दे, तू सुरमा नाही लावत तर जाऊ दे, मी काजळ लावून घेतो म्हटले. लावा म्हटलं, काय करायचंय करा, है का नाही. बघा बटाटे शिजू घालते आणि मी घेतलेले चहा. हे म्हणतात आज आज मॅच आहे म्हणतात. कोणती मॅच आहे पण आज?
फायनल.
फायनल मॅच आहे. तर मी म्हणलं कालच रात्री फटाके वाजले, तर हे म्हणतात नाही काल सेमी फायनल होते, तर आज
काल कुठं ते नऊ नऊ तारीख गेले, आज नऊ तारीख गेल्या टायमाला फटाके वाजले तेव्हा.
हा का, मग रात्री पण फटाक्याचे आवाज येत होतो मला वाटलं, सॉरी मला नव्हतं माहिती. तर आज मॅच आहे म्हणलं तर आज तर लय गोंधळ आहे मग, है का नाही. फायनल मॅच आहे म्हणलं तर आपली इंडिया जिंकल, मला आहे भरोसा. तर चला तर आता मी बटाटा शिजू घातले आणि मस्तपैकी आता पिवळा बटाटा बनवते आणि शेंगदाण्याची आमटी बनवायची आहे.
हे बघा एवढे शेंगदाणे भिज म्हणजे भाजायला लागले. तर एवढेच आमटे नाही बनवणार आहे, थोड्याचीच आमटे बनवणार आहे. थोडंफार आम्हाला नुसतं खायला लागतात, त्यामुळं मी जास्तच भाजते, कारण थोडं भाजलं ना दे दे म्हटलं की मी नाही म्हणणार, त्यापेक्षा जास्तच भाजते. तर बघा मस्तपैकी भाजून घेते. हे बघा जिरेमध्ये जिरे टाकले आणि हिरव्या मिरच्या, हेच पिवळ्या बटाट्यासाठी पण वापरणार आहे आणि आमटीसाठी पण, म्हणून मिरच्या जास्त टाकल्या. तर चला एवढं मिक्सर करून घेते आणि त्याच्यानंतर शेंगदाणे पण मिक्सर करून घेते आणि डायरेक्ट आमटी दाखवते तुम्हाला. तर हे बघा शेंगदाण्याची आमटी झाली आपली, म्हणजे अजून उकळलं ना घट्ट होईल, आता पातळ आहे. तर हे बघा हळद पण टाकले जरा मी, ह्याच्यात फक्त जिरं आणि ल मिरची आहे आणि हळद टाकले आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे. आणि हे आपल्याला उपवास नाही आहे म्हणून कोथिंबीर पण टाकते आता आणि हळद पण टाकले. अख्खं घट्ट झालं ना तुम्हाला दाखवते मी. हे बघा मीठ वगैरे टाकले आणि अर्धाच वाटण घेतलं होतं. एवढं अर्ध वाटण मी कशासाठी ठेवलं, पिवळ्या बटाट्यासाठी. हे बघा चालले बटाटा सोलायचं जरा. हे बघा कसं उकळायला लागले, मीठ जसं पाहिजे तसं टाकायचं. उकळून उकळून घट्ट झालं ना की बंद करून टाकायचं गॅस. तर हे बघा पिवळे बटाटा बनवायला लागले मी. मोहरी टाकणार आहे, कांदा नाही टाकणार, फक्त जिरं लसूण आ सॉरी जिरं मोहरी कढीपत्ता आणि हिरवी मिरची एवढंच वाटण आहे. आता ह्याच्यात पिवळा बटाटा टाकणार. बटाटा कापला पण नाहीये तर डायरेक्टच टाकते आता. मग इथंच मॅश करते, हळद वगैरे टाकते, मीठ पण टाकते. तर मीठ वगैरे टाकते, आता मॅच करून घेते. तर बघा बटाटा मॅच केले. आता हे कोथिंबीर वरनं टाकून घेते. हे पण आता मस्तपैकी हे करून घेते. आणि हे तर आपली आमटी उकळायला लागली, पाहू शकता तुम्ही. गॅस आता बारीक करते, जे पाहिजे तेवढं आपण. हे बघा थोडीशी थिकनिक आली ना, म्हणजे घट्टपणा, जे जरा उकळलं ना तर चांगली चवदार लागते. हे बघा मस्त झाली आपली आमटी, पाहू शकता तुम्ही. म्हणजे झाली घट्ट जेवढं पाहिजे तेवढं. तर हे बघा तर गॅस बंद झाली आपली आमटी बघा. चला तर मित्रांनो आता मस्तपैकी डोसा बनवते. पातळ बनवलेला आहे. आता बघा कसा आयडिया करते मी.
थोडंसं जाड झालं आता, पहिला डोसा आहे, जाऊ द्या, अजून जरा पातळ करायला पाहिजे. बटाट्याचाच चमचा आहे, होईल थोडा वेळ. पहिला डोसा आहे जरा नाही का, झाला पण लगेच फिरवायला पाहिजे होतं, पण झाला चांगला. बघा कसं झालंय. तर हे बघा कसला पातळ मस्तपैकी डोसा झालाय आपला, पाहू शकता तुम्ही. जरा तवापेक्षा जास्तच मोठं झालंय,
असं का होतं ते?
जरा जाड झाले. हम्म बघा. ए भाईयो ए,
आपले डोसे
ह्याच्यात ना पाणी जरा जास्त टाकू आपण. हे बघा पाणी टाकते आता.
आम्ही खायला लागलोय मस्त.